दिंडोरी लोकसभेचे महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार भास्कर मुरलीधर भगरे यांच्या प्रचारार्थ पेठ येथे जाहीर सभेचं आयोजन करण्यात आलं होतं. या सभेसाठी प्रमुख उपस्थिती राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे आमदार रोहित पवार हे उपस्थित होते. यावेळी मंचावर महाविकास आघाडीचे सर्व प्रमुख पदाधिकारी, घटक पक्षांचे सर्व प्रमुख मान्यवर पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते. हजारोंच्या संख्येने पेठ तालुक्यातील जनतेने महाविकास आघाडीचे उमेदवार भास्कर भगरे यांना पाठिंबा देत या सभेसाठी हजेरी लावली. यावेळी आलेल्या प्रमुख मान्यवरांनी महाविकास आघाडीचे उमेदवार भास्कर मुरलीधर भगरे यांच्या तुतारी वाजविणारा माणूस या निशाणीसमोरील बटन वीस मे रोजी दाबून सत्ता परिवर्तनात आपले योगदान देण्याचं आवाहन केलं.
यांची आज या ठिकाणी जाहीर सभा होत आहे. खऱ्या अर्थाने संबंध देशामध्ये आणि या रणधुमाळीमध्ये प्रश्न सोडवण्यासाठी खऱ्या विकासाची ही निवडणूक आहे. म्हणून आपण या निवडणुकीमध्ये या ठिकाणी उतरलेलो आहोत. आणि माझ्या शेतकरी बांधवांना मी एक विनंती करेन की राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि आपल्या नेता म्हणजे शरदचंद्रजी पवार साहेब यांनी या ठिकाणी आपल्या समोर एक
सातत्यानं काय झालं की नेहरूंनी केलं, हे गांधींनी केलं, हे इंदिराजींनी केलं असं म्हणतोय. अरे तुमच्या धमक असेल तर तुम्ही केलेल्या कामावर मत मागा. मग काय काम केलं तुम्ही? लोड गॅरंटी देतील तुम्हाला. त्याच्यामुळे यांचं सगळं
हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख आदरणीय बाळासाहेब ठाकरे यांच्या चरणी वंदन करून या महाराष्ट्र राज्याचा जाणता राजा आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांच्या चरणी मानाचा मुजरा करून आजच्या या पेठ तालुक्यातील श्री महाविकास आघाडीच्या.
चाललेलं आहे. एलपीजी लिबरलायझेशन त्या ठिकाणी ढवळाढवळ करायचे, उद्योगामध्ये ढवळाढवळ करतात. प्रायव्हेटायझेशन, खाजगीकरण कर मुळात कारण आहे की आदिवासी जमिनी बळकवायच्या. आज आदिवासीच्या जमिनीमध्ये सर्वात मोठी खनिज संपत्ती आहे. सर्वात मोठी खनिज संपत्ती त्याच्यामध्ये असणारा युरेनियम नामचा एक धातू आहे आणि त्या धातूला असंख्य अशा मोठ्या प्रमाणामध्ये मागणी आहे. आणि खऱ्या अर्थाने जर त्या ठिकाणी आदिवासी समाजाच्या लोकांना
गावात पोहोचलाय. मित्रांनो, याच्या आधी अनेक इलेक्शन झाले, आपण बघितलंय का याच्या आधीचा खासदार कधी आपल्या घरापर्यंत गावापर्यंत आलेला आहे का? आणि एवढंच जाऊ दे, याच्या आधीचे आमदार आपण ज्यांना निवडून दिलं ते मला वाटतं निवडणुकीच्या काळातही दहा वीस गाव मिळून एका गावात आले होते आणि पाच वर्ष निवडून आल्यानंतर त्यांचा चेहरा कोणी पाहिलाय का? वर मला नाही वाटत त्यांनी कोणाला चेहरा दाखवला.
बघून मी दादांना मी दाडा लावत नाही, मी जी लावतोय. तेव्हा मित्र हो, ह्या पेठ तालुक्यातील आलेली पूर्ण जनता, आपले उमेदवार भगरे साहेब आहेत हे.
च्या
प्रचाराच्या निमित्ताने आपल्याला सर्वांना विनंती करण्याकरता या ठिकाणी आलेले आपले सर्वांचे आदरणीय युवा नेते रोहितदादा, त्याचप्रमाणे आमचे सहकारी, आमचे जुने सहकारी मित्र आमदार सुनीलजी भुसारा साहेब, या ठिकाणी स्टेजवर बसलेली सर्व मान्यवर मंडळी, ज्यांनी या ठिकाणी प्रास्ताविक केलं, ते आमचे अतिशय महत्वाचा निर्णय तुम्हाला आपल्याला सगळ्यांना या ठिकाणी घ्यायचा आहे. रोहित दादा, या ठिकाणी आपल्याला मी सांगेल की गेल्या वीस पंचवीस वर्ष दिंडोरी लोकसभा म्हणजे बारामती नंतर दिंडोरी लोकसभा, सेफ मतदारसंघ बारामती नंतर दिंडोरी लोकसभा मतदारसंघ असे गेल्या वीस.
महाविकास आघाडीचे उमेदवार भास्कर भगरे यांच्या प्रचारासाठी आलेले उमेदवार आमदार रोहित पवार यांनीही यावेळी पेठ येथील जनतेला मागील दहा वर्षात काय सोयी सुविधा मिळाल्या असा प्रश्न विचारत सत्ता परिवर्तन करून महाविकास आघाडीचे उमेदवार निवडून द्या असं आवाहन केलं.
जे पी साहेब,
शरद पवार, शरद पवार, महाराष्ट्राचा बुलंद आवाज, शरद पवार, शरद पवार.
थांबा, आता पाऊस येईल, बराच उशीर झालाय, त्यामुळे या व्यासपीठावर उपस्थित असणारे सर्वच मान्यवर, जे पी साहेब तुम्हा सर्वांना संबोधित करणार आहेत. माझं जसं भाषण संपेल तसं ते आपल्या सर्वांशी बोलतीलच. माताचे आणि मुलांचे जर कुठं होत असतील तर आपल्या या जिल्ह्यामध्ये, नाशिक जिल्ह्यामध्ये होतात आणि या परिसरामध्ये सगळ्यात जास्त मृत्यू होतात. मग आरोग्याची अडचण आपल्या सर्वांची आहे का नाही? अहो, प्रसूती करायची असेल तर एका महिलेला आपले जे काही नातेसंबंध नाशिकमध्ये असतात तिथे जाऊन राहावं लागतं, शहराच्या ठिकाणी जाऊन राहावं लागतं. का तुम्ही काय देशाचे मंत्री होता ना आरोग्याचे, दवाखाना आणला का हो तुमच्या सर्वांसाठी इथं? मंजूर तरी केला का? आणि मग खासदार कशासाठी तुम्ही झाला? इथं असणाऱ्या जनतेच्या अडचणी सोडायला ना. पाच वर्ष तुम्हाला संधी दिली, अपेक्षा होती प्रत्येक व्यक्तीची, शेतकऱ्याची होती, आरोग्याचे प्रश्न सुटतील, बेरोजगारीचे प्रश्न सुटतील, पण या सगळ्या गोष्टींकडे दुर्दैवाने दुर्लक्ष झालं. मजुरी करतात आणि कसं तरी आपलं पोट भरावं यासाठी ते प्रयत्न करत असतात. मग अशा परिस्थितीमध्ये कुणीतरी नाशिकमध्ये जात असेल शहरात, कुणी मुंबईत जात असेल, कुणी कुठं वरच्या बाजूला ज्या काही द्राक्षाचा बाग आहे तिथं मजुरी करत असतील, दिंडोरी भागामध्ये मजुरी करत असतील. मग मी विचारलं की आता आपल्याला येत्या काळामध्ये या बाबतीत काय करावं लागेल. मी भगरे साहेबांशी बोललो, ते आपले उमेदवार आहेत, भावी खासदार आहेत. त्यांनी मला सांगितलं या भागामध्ये शेतीच्या पाण्यासाठी इथं जो पाऊस पडतो ते पाणी अडवण्याच्या बऱ्याच साईट आहेत आणि आपण जर राज्य शासनाकडनं तिथं बंधारे बांधले तर नक्कीच त्याचा फायदा इथं असणाऱ्या शेतकऱ्याला होईल आणि स्वतःचा हक्काचं पाणी जर आपल्या तालुक्यात असेल तर इथं शेती मोठ्या प्रमाणात माझे हे कष्टकरी शेतकरी करू शकतील असा विश्वास आपल्या उमेदवारांनी आला. जेव्हा शेतकऱ्यावर अन्याय झाला, मोदी साहेबांना या इथं असणाऱ्या खासदारांनी तिथं जाब विचारलं का की मणिपूरला जी घटना घडली, तुमच्या आपल्या सगळ्यांसाठी जे महत्वाचे कायदे, आपल्या जमिनीचे कायदे, आपल्या फॉरेस्टची जी जमीन आहे त्याच्यावर आपल्या सर्वांचा अधिकार आहे, ते कायदे या भाजपची सरकारने तिथे बदलले. मणिपूरला जे झालं ते का घडलं? कारण का तिथं जी जमीन आहे त्या जमिनीच्या खाली हजारो लाखो कोटी रुपयाचे खनिज आहेत आणि मग हे जे खनिज आहे ते एका मोठ्या कंपनीला तिथं विकायचं होतं. मग याला पर्याय काय काढला तर दोन जमातीमध्ये तिथं वाद निर्माण केला आणि वाद निर्माण केल्यानंतर हजारो लोकांचा तिथं मृत्यू झाला, हजारो आदिवासींचा तिथं मृत्यू झाला. पासून त्या भूमीवर वास करणारे त्याला आपण आदिवासी म्हणतो. आणि वनवासी म्हणजे काय? फिरत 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 जागा कुठं मिळाली नाही म्हणून त्या जमिनीवर राहायला आले, याला वनवासी म्हणतात. मग भाजपने काय केलं तर नावात सुद्धा बदल केला, कारण तुम्हाला तुमच्या जमिनीवरनं त्यांना बाजूला काढायचे आणि तुमची जमीन कोणाला तिसऱ्याला तिथं द्यायचे.
हॅलो.
ह्या सगळ्या
त्याचबरोबर दिंडोरी लोकसभेचे उमेदवार भास्कर भगरे यांनीही स्टार ट्वेंटी फोर फास्ट न्यूजशी बोलताना मतदारांना आवाहन करत तरुणांना नोकरी तसेच आदिवासी महिलांचे प्रश्न सोडविणार असल्याची हमी दिली. मतदारसंघातील मतदारांना काय आवाहन कराल?
धनशक्ती विरुद्ध जनशक्ती अशी ही लढाई आहे. माझ्या विरोधामध्ये केंद्रीय मंत्री असलेल्या उमेदवार माझ्या समोर आहे आणि त्यांच्या प्रचारासाठी एक सर्वसामान्य माणूस ज्या मतदारसंघामध्ये उभा आहे आणि तो त्या, त्या मतदारसंघामध्ये देशाचे प्रध-, पंतप्रधान मोदी साहेब उद्या सभा घेत आहे. म्हणजे, अ, वातावरण किती विरोधात गेलेलं आहे आणि ते सावरण्याचं काम करण्यासाठी मोदी साहेब येत आहे. इथेच माझा विजय असं मला वाटतं.
ना तरी काही जनतेवर फरक पडणार नाही.
जनतेवर काही फरक पडणार नाही. मोदीची रह ना तर कोणाचाही रह. हा भगरे साहेबांचाच विजय आहे आणि काही बदल नाही. असं कोणी येऊ द्या.
भगरे साहेबांचा विजय.
हा, इंडिया आघाडी शिवाय कोणीच नाही.
Star twenty four fast न्यूजसाठी गौरव पाटील, नाशिक.